आज अतिशय आनंदाचा दिवस आपण त्या ठिकाणी संपन्न करतोय. आज माघी गणपती आहे आणि गणपतीच्या या शुभ मुहूर्तावर अष्टविनायकापैकी हे आपलं प्रमुख असलेलं ठाणं विघ्नहरच्या या आजच्या विविध विकासाच्या उंचीला जो स्पर्श करण्याचा प्रयत्न जो आता या ट्रस्टीने केला आहे, खरं तर जो समोरचा आकर्षकाचा जो सभामंडप आहे, म्हणजे देवालयाच्या समोरचा जिथे आपण दर्शन घेतो, जो दर्शनी सभामंडप म्हणतो आपण त्याला, त्या दर्शनी सभा मंडपाचं अतिशय उत्कृष्ट काम देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे संपूर्ण सर्व ट्रस्टी गणेश भाऊ कवडे, मंगेशराव असतील, कैलासराव असतील, अजितराव असतील, आदरणीय आमचे मांडे साहेब असतील, पूर्वीचे असलेले आमचे नवराजी शास्त्री असतील, किंबहुना आमचे शाकूशेठ असतील, नवीन आणि जुन्याचा मेळ किशोरभाऊ असतील, कैलासजी असतील, नवीन आणि जुन्याचा मेळ घालून या गावच्या सरपंच ताई असतील, या गावचे उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्था या दर्शनी असलेल्या सभामंडपाचा आणि जो आपण पाहतोय की भक्ती शक्ती या शिल्पाचं अनावरण, एक सुंदर असं पर्यटन स्थळ या ठिकाणी उभारलेलं आहे. आणि या आजच्या कार्यक्रमाला ज्यांची उपस्थिती लाभली ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते की ज्यांच्या येण्यानं गर्दी होते आणि महाराष्ट्राला खरं तर एका माईकवर जे खेळून ठेवतात ते आपल्या सर्वांचं नेतृत्व आदरणीय राजसाहेब ठाकरे. राजसाहेब ठाकरे यांचं या शिवजन्मभूमीमध्ये आणि विघ्नहरच्या भूमीमध्ये सहर्ष स्वागत झालंच आहे. आजच्या या कार्यक्रमाला सन्माननीय विघ्नहरचे चेअरमन आमचे तरुण सन्मित्र आदरणीय सत्यशील दादा शेरकर, विशेषत्वाने कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय संजयराव काळे साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वागसकर साहेब असतील, सन्माननीय समीरजी थिकरे असतील, आदरणीय मकरंदजी पाटे असतील, आदरणीय सायनाजी डमडले असतील, विशेषत्वाने सर्व पदाधिकारी आदरणीय आमचे अनिलजी शितोळे साहेब, शितोळे साहेबांचं मी या ठिकाणी मनापासून साहेब आपण यावं सहर्ष स्वागत करतो. साहेब म्हणजे खरं तर अनिलजी शितोळे साहेब म्हणजे आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक ऊर्जित चेहरा आहे की ज्यांनी साहेबांच्या खांद्याला खांदा लावून विविध संकल्पनाला खरं तर तो अर्थबोध करून या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये अतिशय चांगली वाटचाल साहेबांबरोबर केलेली आहे. मी शिदोरे साहेबांचा आणि आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व सन्माननीय जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मनोज असेल, आमचा मंगेश असेल, आमचा अभय असेल, आमचा नवनाथ असेल, खरं तर ही सगळी मंडळी ज्यांच्यावर आम्ही काम केलंय साहेब, ही सगळी आपली बाबूराव, ही सगळी आपली तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय निवा काळे साहेब असेल, या ठिकाणी उपस्थितीमध्ये शिक्षण संघटनेचे आमचे रमाकांतजी असतील, उपस्थित ज्येष्ठ आणि संघ असेल सूर्यकांतजी रवळे साहेब असतील, आदरणीय आमचे खिल्लारी असतील, ही सगळी जी मंडळी उपस्थित आहे, मी मनापासून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि खरं तर मी एक दिवस साहेबांना भेटायला जाणार आहे, कारण महाराष्ट्राच्या नवनिर्मितीचा आणि विशेष करून पर्यटनाची उंची कशी असावी याचा जर सर्वात साकल्याने विचार करणारा राज्यातला खरा जर नेता कोण असेल तर त्यांचं नाव राजसाहेब ठाकरे आहे. मला आपल्या सर्वांना आज आवर्जून सांगितलं पाहिजे की नवीन नवीन निर्मिती आपण काय केलं पाहिजे, आपल्या संकल्पना काय असल्या पाहिजे आणि साहेबांना आणायचं काम. खरं तर साहेबांना आज इथं येणं आपल्या दृष्टीने अतिशय आपल्या सर्वांना ऊर्जा मिळाल्यासारखं आहे. आज ते आले, विघ्नहर्तांचे दर्शन घेतलं, शिवजन्मभूमीमध्ये आले. शिवजन्मभूमी त्यांचा आवडीचा ठिकाण आहे. कुकडेश्वर म्हणजे त्यांच्यासाठी आयुष्याने मंतरलेली गोष्ट आहे. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब असतील, उद्धवजी असतील, राजसाहेब असतील, यांचं आणि कुकडेश्वरचं नातं अतिशय जवळचं नातं आहे, म्हणजे या कुटुंबाचं. मी याचा साक्षीदार आहे. गेले 30-35 वर्ष इथे काम करत असताना या संपूर्ण संकल्पनेचा असलेला अर्थ खरं तर त्यांनी एक चांगली सूचना केली. सत्यशील दादा आपण पाहिलं, त्यांनी कुठल्याही गोष्टीचा म्हणजे व्यवस्थेपणाचा विचार न करता सर्वांना बाजूला करून हे शिल्प कसं बनवलंय, हे कोणी बनवलंय, या शिल्पाचा बोधार्थ काय आहे, आणि मग तुकाराम महाराजांनी या स्वराज्याच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना काय संदेश दिला आणि त्याचं संकल्पनेच्या निमित्ताने ते बोधवाक्य खाली आलं पाहिजे, हे खरं तर सांगायचं काम. शिल्पता आम्ही रचलं, शिल्पकार शिल्प केलं, आमचं कुंभार म्हणून शिल्पकार आहे, आमचा आर्किटेक्ट आदरणीय गांधी साहेब आहे, श्री आणि सौ गांधी या ठिकाणी उपस्थित आहे. पण मात्र आपण आल्यानंतर आपण काय सांगितलं पाहिजे हे सूचक वक्तव्य मात्र आज राजसाहेबांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने केलं. आणि म्हणून आजचा मी किती कौतुक करावं ट्रस्टचं. ट्रस्ट या अनेक वर्षाच्या वाटचालीमध्ये विविध असलेल्या, मग पूर्वीचे ट्रस्टी असतील, आताचे ट्रस्टी असतील, आताच्या ट्रस्टीला वेग मात्र जास्त आहे, म्हणजे आमच्यासारखा वेग, बेफाम, थांबायचं नाही, काम करत राहायचं, सगळ्या लोकांना बोलवायचं, सर्व लोकांना बोलवणं याचाच अर्थ सामाजिक असलेल्या रचनेचा पायाला तुम्ही हात लावला आणि कर्तृत्वाचा तुम्ही कळस गाठला याचा अर्थ असा होतो.
आणि म्हणून आपण राजसाहेबांना आज बोलवलं. सगळे राजकीय निवेश बाजूला ठेवून, म्हणजे आज सत्ता कोणाची आहे, मग आता किती पक्ष झालेत, मग या पक्षामध्ये किती गट झालेत, याच्यापेक्षा महाराष्ट्राच्या व्यवस्थेमध्ये आपण सर्वांनी काम करण्याचा जो आदरभाव जो आज देवस्थान ट्रस्टने उभा केलेला आहे, मी मनापासून कौतुक करतो देवस्थान ट्रस्टचा की तुम्ही जबाबदारीने आज कार्यकर्तृत्वाच्या उंचीला हात घातला. आज योग्य ठिकाणी आपण सगळेजण आहात. विघ्नहर्त्याला प्रार्थना करूया की या राज्यातलं, या देशातलं, सकल विश्वाचं शांततेचं वातावरण आणि विशेषत्वाने समृद्धी व्हायला पाहिजे. याच्यासाठी तर महापुरुषांनी आणि याच्यासाठी तर छत्रपती शिवरायांनी आपल्या स्वतःच्या आयुष्याची होळी केलेली आहे आणि ते संपूर्ण शांतीचं आणि उत्कर्षाचं आयुष्य उभं राहावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. मी सन्माननीय आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अनिलजी शिदोरे साहेब यांचं आपण सर्वांनी देवस्थानच्या वतीने मी गणेश कवडे साहेबांना मी विनंती करेन की आपण आणि आदरणीय सत्यशील दादा, आदरणीय सभापती असतील देवस्थानचे, आदरणीय सूर्यकांत रवळे असतील.